Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
नागपूर तुळजापूर हायवेवर वाहन चालवणाऱ्याचे जीव धोक्यात. यवतमाळ येथे नागपूर तुळजापूर हायवेवर रुक्मिणी मंगल कार्यालयाजवळ ओव्हर ब्रिजचे काम चालू आहे. या ब्रिजमुळे समर्थ लॉन ते रुक्मिणी मंगल कार्यालयापर्यंत सर्व रोड कॉन्ट्रॅक्टर यांनी खोदून काढला. त्यामुळे या रोडवरील सर्व वाहतुकीची कोंडी झाली. रुक्मिणी मंगल कार्यालय जवळ चौरस्ता असल्याकारणाने चारही बाजूने येणारे वाहन एकाच रोडवर आले. त्या त्यामुळे इथे जीवघेण्या रोडवरील खड्डे दिसत आहे. रोड कॉन्ट्रॅक्टरनी रोडच्या कडेला सिमेंट कॉन्क्रीटची नाली बांधली आहे. या नालीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे काम आढळून आले. रस्ता अरुंद असल्याकारणाने सर्व सर्व वाहन एकाच रोडवर येत असल्याने दुसऱ्या वाहनाला जायला रस्तासुद्धा नाही. एका ट्रक चालकाने ट्रक काढण्यासाठी एक चाक सिमेंट कॉन्क्रीटच्या नालीवर घेतले असता हा सिमेंट कॉन्क्रीट नालीवरचा स्लॅब तुटून ट्रकचे चाक नालीत गेले व ट्रक पलटी झाला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. अशा परिस्थितीत रोड कॉन्ट्रॅक्टर नुसता पैसा आपल्या खिशात टाकून रोडचे बांधकाम मात्र निकृष्ट दर्जाचे करत करणं दिसत आहे. यावर शासनाने तुरंत कारवाई करावी, अन्यथा इथे दुर्दैवी घटना घडेल व कोणाची जीवित हानी होईल. त्यामुळे सर्व नागरिकांचे म्हणणे पडले की एक तर कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा दुसरा रस्ता जा जाणाऱ्या येणाऱ्या वाहनासाठी करून द्यावा, अशी नागरिकांनी मागणी आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अरुण देशमुख, यवतमाळ.